तर ह्या आहेत शुभ्राच्या चार मैत्रिणी, म्हणजे ह्यांचा फाईव्ह स्टार ग्रुप. आज आहे रविवार आणि आमच्या सोसायटीपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती सर्कस चालू आहे आणि आठ दिवसापासून यांचं चालू होतं की सर्कस बघायला जायचं. आज फायनली योग आला.
इकडे बघा.
दुपारी चारच्या शोला आम्ही गेलो होतो आणि पाहू शकता ह्या सगळ्या किती खुश आहेत. तिकीट वगैरे अगोदरच काढलं होतं. बॅगमधून त्यांनी खाण्याची वगैरे सोय केलेली आहे त्यांची स्वतःची. चारला सर्कसचा शो चालू झाला. एकापेक्षा एक सरस आणि डोळ्याचे पारणे फेर फेडणारे सगळे खेळ होते.
ए, पुढं बघा.
बघायला जेवढं छान, सुंदर आणि मनोरंजक वाटतंय तेवढंच ते करणं खूप भयानक आणि जीवावर उदार होऊन हे सगळे खेळ खेळतात. तिकडे सर्कस चालू आहे आणि इकडे यांची खाण्याची सर्कस असं शेअर करणं चालू आहे. खूप छान होत्या सगळ्या ॲक्टिव्हिटी. मुलींनीसुद्धा एन्जॉय केल्या. हा सायकलचा खेळ बघून असं वाटलं आपल्याला सायकल चालवता येत नाही ते फार बरं आहे, एवढा हा डेंजर खेळ होता. व्हिडिओ फार मोठा होईल कारण अडीच तासाचा शो होता, एवढं सगळं तर शूट करून अपलोड करणं पॉसिबल नाही. आणि तिकडं जसा एक एक खेळ संपत होता तसं इकडं यांचं एक एक खाणं चालू होतं. आता त्या आईस्क्रीम खातायत, डोळ्यावरती पट्टी बांधून हातातली किंवा तोंडातली वस्तू शूट करणं फार डेंजर. एकाच वेळेस एवढ्या सगळ्या रिंगसोबत ही ॲक्टिव्हिटी होती. खूप छान करत होती ती मुलगी. मुलींनीसुद्धा एन्जॉय केलं कारण आठ दिवसापासून त्यांचं चाललं होतं आणि आज फायनली त्यांना सर्कस बघता आली. आणि घरी जाऊन आपण यातलं काय काय ट्राय करायचं असा त्यांचा सगळा विचार चालू होता, चर्चा चालू होती. खाऊवाल्यांनी तर उच्छाद मांडला होता, त्याच्यामुळं मुलांचं शोकडे लक्ष कमी, ते बघण्याकडे कमी आणि खाण्याकडे जास्त असा सगळा प्रकार झाला होता. एकंदरीतच सगळे खेळ खूप छान होते. आणि हा होता ह्या शोमधला शेवटचा खेळ. प्रचंड भीतीदायक आणि डेंजर असा खेळ होता. टाईम किती मॅनेज करत असतील ही लोकं. शेवटी असे थोडेसे फोटो काढले आणि आम्ही घरी आलो. कशी वाटली सर्कस?